ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील एका जागेवरून भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे कल्याण पूर्वचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात वाद होते. या जागेच्या वादातून 2 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी आपल्या रिव्हॉल्व्हरमधून महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे दोघंही जखमी झाले. आमदार गायकवाड यांनी आपल्या रिव्हॉल्व्हरमधून 6 राऊंड महेश गायकवाड याच्या दिशेने फायर केल्या, तर त्यांच्या खाजगी अंगरक्षकाने रिव्हॉल्व्हरमधून राहुल पाटील यांच्या दिशेने 4 राऊंड फायर केल्या. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांनी हे पाहताच ते मध्ये पडले आणि त्यांनी गोळीबार थांबवला. या प्रकरणी उल्हासनगर हिल लाईन पोलिसांनी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह इतर 5 जणांवर गुन्हे दाखल केलेत. यातील आमदार गणपत गायकवाड आणि 2 जणांना पोलिसांनी अटक केली आहे, तर 3 जणांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान सकाळपर्यंत आमदार गायकवाड हे उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यातच होते. त्यानंतर त्यांना सुरक्षेच्या कारणास्तव कळव्याच्या पोलीस ठाण्यात हलवण्यात आलंय. अटक केल्यानंतर गणपत गायकवाड यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी होते की त्यांना पोलीस कोठडी मिळते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.